नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता एक आपण आर टी ओची, महाराष्ट्रातील आर टी ओची एक तक्रार केलेली आहे मुख्यमंत्र्यांच्याकडं. जर या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट वेळेत लागल्या नाही तर त्या आर टी ओ अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई करा. ही जर वेळेत लागत का नाहीत ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, त्याला एक महत्त्वाचं कारण आहे. आर टी ओ अधिकारी आणि दलाल ह्यांचं एक मोठं टोळकं आहे आणि आर टी ओच्या हातात हे काम राहिलेलं नाही. आणि आर टी ओ अधिकारी काम कुठलं करतात, अंमलबजावणी कुठल्या आदेशाची करतात, ज्यात आर टी ओवाल्यांना पैसे खायला मिळतात आणि त्यांच्या दोस्तांना म्हणजे दलालांना पैसे खायला मिळतात, ते धनाधन मोठाच्या मोठा प्रचार करतात आणि खाऊन पिऊन ते सगळं काम करतात आणि गरीब लोकांना खड्ड्यात घालतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडं पत्र दिलेलं आहे. हे ऑनलाईन प्रक्रिया असल्यामुळं आर टी ओना ह्याच्यात दहा पैसे खायला मिळत नाहीत आणि त्या दलालांना बी पाच पैसे खायला मिळत नाहीत. कारण हे ऑनलाईनला जर तुम्ही high security number plate booking केली की तुम्हाला तुमच्याच खात्यातून पेमेंट करायचं असतं, ई पेमेंट, आणि तुमच्या लोकेशनवरती जाऊन त्या तारखेला तुमची प्लेट बसवायची असते. आणि ह्यामुळं आर टी ओवाले ह्या योजनेला आर टी ओचा आतल्यात मोठा कडाडून विरोध आहे. आणि आर टी ओ अधिकाऱ्यांच्या लय मोठं पोटात दुखतं या हे लाच खायाचं आम्हाला लय काम मिळालं असतं. महाराष्ट्रात जवळजवळ दीड कोटी गाड्यांच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावायचे आहेत आणि जर हिनी दोन दोनशे खाल्ले असते तर किती आर टी ओवाल्यांनी भ्रष्टाचार केला असता. म्हणजे आम्ही नाही त्या गावचं, ह्यांचा म्हणायचा आर टी ओवाल्यांचा धंदा आहे. तर आम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार केलेली आहे. जर आता ही तीन महिन्याची मार्चच्या नंतर मुदत दिलेली आहे की तुम्हाला मार्चला संपलेली होती, एप्रिल, मे आणि जून, जून एंडिंगपर्यंत तीन महिन्याची ही मुदत दिलेली आहे. आणि आर टी ओवाल्यांनी काही सुद्धा काम केलेलं नाही, कधी त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली नाही, लोकांना काही सांगितलेलं नाही. आर टी ओमध्ये बसून खाली पैसा छापायचं तेवढं ते आर टी ओ अधिकारी काम करतात. आणि आता गुरुनां त्यांना काय पडलंय हो. आणि मग या हवालदार लोक गोरगरिबांना ही करणार, फाईन मारत राहणार. रस्त्यावर तर हवालदार असतातच, पैसे उघडानीच त्यांचे चालते. तुमच्या गाडीला नंबर प्लेट दिसली नाही की मग ते हवालदार काना नाही करणार. आणि हे काम रुकलंय का? ह्या कामात खरा मोठा अडथळा आहे तो आर टी ओ अधिकाऱ्यांचा आहे. कारण आर टी ओ अधिकाऱ्यांना दहा पैसे खायला मिळत नाही तर मग शासनाचे अधिकारी लाच खाण्यात एक नंबरचे पटाईत असतात. आणि आर टी ओवाल्यांच्या हातातोंडाला ताटात त्यांच्या त्यांना ते घास दिसला आणि त्यांना काय खाता आला नाही आणि त्यांच्या हातातनं ते घास ऑनलाईनला गेलेला आहे. त्याच्यामुळं आर टी ओवाल्यांच्या पोटातलं दुखतंय, त्याच्यामुळं हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचं त्यांना काही देणं घेणं पडलेलं नाही. आता बघा ना, बेकायदेशीर रिक्षाचं भाडं होतं, कणाना ह्याने भाडं वाढवलं, तीन तीनशे रुपये खाल्ले. गोरगरिबांना हे फसवत असतात हो.
आणि मग त्यांच्या ते गुरूंची हिंची लय दुष्टी आहे गुरु. अहो आता काय तुम्हाला जर गंमत सांगायची म्हणलं ना, कुठल्या बी साहेबानं पेपर केला तर तो म्हणतो त्या झोपड्यात जाऊन शिक्का मारून आण ना. जैसर आर टी ओच्या समोर ही अवस्था आहे. काय आता हे आर टी ओवाल्यांना बी बोलायचं आहे. आणि त्यांच्या झोपड्यात त्यांचे प्रायव्हेट अधिकारी बसलेले असतात, म्हणजे ह्यांनी कर्मचारी ठेवलेले आहेत ते काय तिथं फिटनेसचं रजिस्टर बी नाही, त्या झोपड्यातच आहे. काय हे करतायत आर टी ओवाले? हा, आणि जनतेनुसार अपेक्षा काय बाळगायची आहे? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे वेळेत लावतील म्हणून सस्पेंड करा ना मग ह्या अधिकाऱ्यांना, जर असं काम करतायत तर. हा, ह्यांना काय बोलता येत नाही, ह्यांना काय दोन चार पेपरला बातम्या देता येत नाही आरटीओवाल्यांना. आरटीओच्या दारात काय ह्यांना बोर्ड लावता येत नाही, बाबा ह्या तारखेपर्यंत लावायचं आहे तर असं असं तुम्ही बुकिंग करा. हा, आणि एवढंच काय त्या आरटीओवाल्यांना त्यांच्याजवळ पाचशे दलाल असतात त्या आरटीओ मध्ये, जनताच नसते, त्यांना सांगता येत नाही दलालांना. बाबा सगळ्या गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लागली पाहिजे. आणि हे मात्र खरं गणित आहे. आणि आरटीओवाल्यांच्या लय पोटात दुखतंय हाय सिक्युरिटीचं. थांबा, आता आरटीओ कार्यालयच शंभर टक्के फेसलेसच करणार, तुमच्या हातात कॅम्प्युटरच राहणार. मग खावा पैसे काय काय असते. आता रिक्षावाल्यांचं गुरुचं, गुरु जाने और रिक्षावाला जाने, हमार परमिट हमार रिक्षा, गुरु आणि रिक्षा आणि ते आरटीओ वाले, बाकी सगळी वाहनं तुमच्या ताब्यातनं जाणार बघा. पासिंगचं सुद्धा जाणार, मशीनच होणार, ड्रायव्हिंगच्या टेस्ट सुद्धा मशीनच होणार, सगळंच होणार बघा. हा, आणि सगळी आरटीओच आरटीओ महाराष्ट्रात होणार आणि तुमच्या हातात खाली लॅपटॉप राहणार आरटीओवाल्यानं आणि दंड मारायची फाईनची मशीन राहणार. एवढंच मात्र ध्यानात ठेवायचं आहे. पण आरटीओवाल्यांची सर्वात मोठी चुकी आहे हाय सिक्युरिटी नंबर बाबत त्यांनीच घोळ घातलेला आहे, काही सुद्धा सांगत नाहीत, काही सुद्धा नाहीत आणि पुन्हा दंड माराय रिकामे. धन्यवाद. मोठवाले mokashi YouTube पा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.